शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय सर्वांना, जय शिवराय. शुभ सायंकाळ. खूप खूप धन्यवाद. <clears throat> झाला का चहा सर्वांचा ताई दादांनो? या लवकर पट पट लाईव्हला. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ते ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. केदार दादा नमस्कार, नमस्कार. जय शिवराय, जय शिवराय केदार दादा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे दादा. केदार दादा, चहा झाला का तुमचा केदार दादा? खूप खूप धन्यवाद केदार दादा. चहा झाला का तुमचा केदार दादा? शुभ सायंकाळ केदार दादा. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे केदार दादा. हो झाला दादा, हो का? खूप खूप धन्यवाद. सुरेश दादा, जय शिवराय, जय शिवराय सुरेश दादा. खूप खूप धन्यवाद. सुरेश दादा, पहिल्यांदाच ओके म्हणायचं का? सुरेश दादा, शुभ सायंकाळ म्हणायचं, नमस्ते म्हणायचं, जय शिवराय म्हणायचं. सुरेश दादा, ओके के के.
तुमचा झाला का केदार दादा? हो, झाला आहे माझा केदार दादा चहा. सुरेश दादा, चहा झाला का तुमचा? सुरेश दादा, शुभ सायंकाळ सुरेश दादा. खूप खूप धन्यवाद सुरेश दादा, माझ्या लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कुठे फिरत आहात? कुठे फिरत आहात केदार दादा? मी लाईव्ह घेत आहे, चालता बोलता लाईव्ह घेत आहे मी केदार दादा. मस्त अशी लाईव्ह होते. सुरेश दादा म्हणत आहेत हाय हाय सुरेश दादा, शुभ सायंकाळ, जय शिवराय सुरेश दादा, जय शिवराय. सुरेश दादा, चहा झाला का? सुरेश दादा, तुम्ही कसे आहात? सुरेश दादा म्हणत आहेत काय कुठे निघाला? सुरेश दादा, आम्ही लाईव्ह घेत चाललो, चालता बोलता लाईव्ह घेत चाललो आम्ही आमच्या घरी. सुरेश दादा, व्हिडिओ क्लिअर नाही येत. येतो ना केदार दादा, व्हिडिओ क्लिअर येतो, व्हिडिओ क्लिअर येत आहे. सुरेश दादा म्हणत आहेत घरी लवकर लवकर आहे. सुरेश दादा, 6 वाजून गेले. सुरेश दादा, 6 वाजून गेले, लवकर आहे का? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. अजून अजून भरपूर टाइम आहे म्हणत आहे सुरेश दादा. हो का सुरेश दादा? क्लिअरली दिसत नाही, क्लिअरली दिसत नाही. हो, मला तर दिसते, मला तर दिसते केदार दादा, मला क्लिअर दिसते. पहा बरं, क्लिअर दिसते. क्लिअर दिसते. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, या चहा घ्यायला हॉटेलला. हो का? कॅमेरा साफ केलेला आहे आता केदार दादा. आणि एकदा केदार दादा म्हणत आहे, सुरेश दादा मी येऊ काय? सुरेश दादा, केदार दादा म्हणत आहेत मी येऊ काय? सुरेश दादा, केदार दादाने येऊ दे का चहा प्यायला हॉटेलमध्ये? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.
करणार आहे लाखाची संपत्ती आला मी बंद करणार आहे. मी ॲडमिशन करणार होतो आणि जाऊ करतो. ते फक्त 2,500 वर येतो वर.
सुरेश दादा डोळ वटरून बघत आहेत. केदार दादा, सुरेश दादा वटरून बघत आहेत. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. केदार दादा, केदार दादा विचारत आहेत, गावडे दादा काय झालं? केदार दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना. जय शिवराय ताई दादांनो. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. सुरेश दादा म्हणत आहे वाऊ. केदार दादा म्हणत आहे सुरेश दादा चहा घ्या, तुम्ही नाही दिला. केदार दादा चहा देत आहे. सुरेश दादा चहा घ्या. सुरेश दादा, केदार दादा चहा देत आहे तुम्हाला, घ्या चहा. चहा द्यायला या. हो घ्या सुरेश दादा, माझा चहा झाला, तुम्ही घ्या चहा सुरेश दादा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सुरेश दादा, केदार दादा. माझ्या लाईव्हला आपलं स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना. खूप खूप धन्यवाद. लाईव्ह कशी वाटत आहे सुरेश दादा, केदार दादा? माझी लाईव्ह कशी वाटत आहे कमेंटमध्ये सांगा. ओके. खूप खूप धन्यवाद. घेतो की चहा, घ्या दोघे पण म्हणत आहेत केदार दादा. खूप खूप धन्यवाद केदार दादा, चहा दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद केदार दादा. खूप खूप धन्यवाद केदार दादा, चहा दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद केदार दादा, खूप खूप धन्यवाद. केदार दादा, खूप खूप धन्यवाद. सचिन दादा, जय शिवराय, जय शिवराय सचिन दादा. शुभ सायंकाळ, शुभ सायंकाळ सचिन दादा. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती सचिन दादा. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय म्हणताय सचिन दादा. चहा घ्या म्हणत आहे सचिन दादा. खूप खूप धन्यवाद सचिन दादा. केदार दादा जय शिवराय म्हणत आहे. सचिन दादा जय शिवराय म्हणत आहे. सचिन दादा जय शिवराय म्हणत आहेत. केदार दादा जय शिवराय म्हणत आहे. खूप खूप धन्यवाद.
चालू केला.
माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. शाळेला कुठे ट्रीप? चाललो घरी चालत. हो, चालता बोलता लाईव्ह आहे सचिन दादा. चालता बोलता. चालता बोलता लाईव्ह आहे सचिन दादा. सुरेश दादा वाव करून बघत आहेत. केदार दादा प्रश्नचिन्ह टाकत आहे. खूप खूप धन्यवाद. सुरेश दादा कुठे गेले? सुरेश दादा कुठे गेले आहेत? सुरेश दादा, सुरेश दादा आहेत दादा. सुरेश दादा आहेत. केदार दादा, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सुरेश दादा, तू काय घेऊन आले? सुरेश दादा, चहा गार होईल त्यांचा, चहा गार होईल त्यांचा. हो, बरोबर आहे केदार दादा. सचिन दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय सचिन दादा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. पहा ट्रॅफिक कसे आहे. हायवेचे ट्रॅफिक बघा कसे आहे. खूप खूप धन्यवाद. जाम हो सचिन दादा, हो सचिन दादा. पहा ट्रॅफिक, पहा ट्रॅफिक जाम आहे. खूप खूप धन्यवाद.
त्याच्यामुळे ही जाम झालं हो.
खूप धन्यवाद. पहा, ट्रॅफिक कुठपर्यंत गेले आहे पहा. गोल गोल फिरत आहे म्हणत आहेत केदार दादा. नाही सुरेश दादा, व्हिडिओ का पाऊस.